मित्रांनो, आदिवासी संस्कृती ही निसर्गाशी एकरूप झालेली संस्कृती आहे. प्रत्येक संस्कृतीमध्ये श्रद्धेला खूप महत्त्व आहे. आदिवासी संस्कृतीचे दैवत पूर्णतः निसर्गाशी निगडीत आहेत. आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत गुजरात राज्यातील आदिवासींचे सर्वात मोठे दैवत डोंगऱ्या देव अर्थात मोठा देव.
मावशी बरं आहे का?
बरं.
कुठून आले तुम्ही?
मागे तुंगीने.
मांगी तुंगी. बापरे, इतक्या लांबून.
हां.
म्हणजे पोशांनो, मी पण मांगी तुंगी एक्सप्लोअर केलं तर तुम्ही बघितलं असेल. तर ह्या ज्या मावशी आहेत आणि हे काका आहेत, हे आलेत मांगी तुंगी लावून. जबरदस्त, खूप लांब आहे ते आणि छान आहे बरं का मांगी तुंगी, मी एक्सप्लोअर केलं, खूप छान. अच्छा अच्छा. तर मित्रांनो आपण मोठा देवाला आलो होतो, तर आपले हे फॉलोअर भेटले बरं का. ते म्हटले की मी तुमचा व्हिडिओ म्हणजे रेग्युलर बघतो, त्यांनी मला लगेच ओळखलं. तर पोशाव त्यांना समाज में इज्जत द्या मस्तपैकी. किती वर्ष झाले तुम्ही इथे येत आहे?
इथं मला आता दहा एक वर्ष झाली.
दहा. कुठून आले तुम्ही?
आम्ही विजयपूरवरून.
विजयपूर.
हां, साक्री तालुक्यात.
कुठं आले हे? साक्री तालुका, अहमदनगर.
नाही, इकडे धुळे, धुळे जिल्हा.
इकडे का? धुळे, धुळे, हा धुळे, धुळे, धुळे. हे बघा, बघू शकता तुम्ही, स्वयंपाक वगैरे चाललाय, छान छान. हे बघा इकडे पण छान आहे वातावरण वगैरे.
हे देवस्थान जागृत असल्यामुळे या देवस्थानावर सदैव गर्दी असते.
हा हा,
फक्त श्रावण महिन्यात पाय पण येतात, बाकी बाराही महिने इथं गर्दी चालू असते.
अच्छा. Hello guys, welcome back to another moto vlog. और कल की स्टोरी आप लोगों ने पाहिली असेल पोशाव मस्तपैकी आपली स्टोरी. आपण चाललोय आता motha dev gujrat वाया सापुतारा पोशाव. सो let's go enjoy करो. मौसम बहुत ही बढ़िया है आणि रायडरांसाठी हेच महत्त्वाचं असतं. चला let's go enjoy करो, बहुत तगड़ा मजा आने वाला है, बहुत सारे रायडर्स जॉईन होने वाले है. सो let's go enjoy करो. चला. तर पोशाव वाजले सकाळचे सात वाजून बत्तीस मिनिटं आणि आपला रायडर सायराज आलेला आहे. हा बघा रायडर सायराज. चला ब्रो, कसा आहेस? मजेत?
एकदम मजेत.
खूप दिवसांनी.
भरपूर.
<laughs> चलो चलो. आणि आपल्या रायडर सायराजने आता बाईक चेंज केली. त्याची आर टी आर होती, तुम्हाला माहिती आहे, ती लंपास केली एखाद्या चोराने. तर आता त्याने घेतली R C two hundred. Nice bike, मजा आहे भाई मजा. ब्लॅक कलर, वा ओपी.
या ठिकाणी येण्यासाठी नाशिकलाहून तुम्हाला सापुतारा यावे लागेल. इथून पुढे मात्र खाजगी वाहनाने तुम्हाला प्रवास करावा लागेल. नाशिक ते मोठा देव प्रवास अंदाजे दीडशे किलोमीटर असावा. तुमच्यासाठी जरी हे ठिकाण नवीन असलं तरी रस्त्यात कुणालाही विचारून या ठिकाणी तुम्ही आरामात पोचाल.
तर पोशाव आता आम्ही इकडनं आलो नाशिक लावून, हे आहे दिंडोरी. आणि आता थोडासा टी ब्रेक घेऊ. आमचे हे रायडर साईराज स्पेशल येवल्याला होऊन आलेत आज. Meet my friend Mayuresh Shejole Rajole.
तुम्ही मला व्हायरल केलेलं आहे.
अच्छा, हे मयुरेश भाऊ आपले हर्सुलचे रील स्टार हरिभाऊ यांच्याकडून स्पॉन्सर चहा आहे आणि आजची राईड पण आहे. आणि काय नाव दादा? नवनाथ. आणि हे नवनाथ आहे. तर आम्ही आता सध्या चालू आहे सापुतारा राईडला. आता मस्तपैकी चहा वगैरे पिऊ आणि कल्टी मारू पोशाव. चला, अमृततुल्य चहा दिंडोरीचा स्पेशल. आणि पोशाव बाईक कशी दिसू राहिली आमचा मयुरेश्वर, एकदम सुपर पोशाव, खतरनाक. आणि एक कारच्या खाली पोशाव खेकडा गेला, डायरेक्ट त्याचा चिंधडाच होऊन गेला रे. आणि पोशाव फायनली आपण गुजरात मध्ये प्रवेश करत आहोत. सापुताऱ्याची ही कमान बघू शकता. गुजरात में आप सभी का स्वागत है पोशाव. तर पोशाव आता आपण आलो इथं सापुताऱ्याला आणि इथं थोडासा व्ह्यू बघा. इकडे हा लेक आहे सापुताऱ्याचा, पुढे वरती ते आपलं उडान खटोला आणि इथला व्ह्यू बघू शकता. आणि इकडे आपले रायडर आहेत, रायडर साई भाई येवल्यालाहून आलेला आहे स्पेशल. Hello bro. त्याच्यानंतर इकडे सोपान भाऊ आहेत, ही आपली आर वन एमुडी. इकडे आपले रील स्टार हरे भाऊ गवाले आणि त्यांचा एक परम मित्र. सिस्टम फाड देंगे अभी, यहाँ से सीधा लगाएंगे motha dev आणि नंतर येऊन एक्सप्लोर करूया आपण एकदम जबरदस्त. चलो let's go enjoy करू. पोशाव सापुताऱ्याचा व्ह्यू बघा तुम्ही, आपली आरसी बघा, कचकिलाला कचका, मयुरेश्वर की जय हो. आणि इकडं बोटिंग बिटिंग सर्वच बरं का, सुपर व्ह्यू आहे पोशाव सापुताऱ्याचा. थोडासा आम्ही लवकर आलोय, दहा वाजून वीस मिनिटं झालेत. लय टाइमपास केला आम्ही, फोटो वगैरे काढले पोरांनो. अजून दुकानं वगैरे लागलेली नाहीत, येताना आपल्याला दिसतील. हे आपले गुजरातचे पोलीस आहेत, पोलीस आहेत की होमगार्ड पोलीस आहेत वाटतं. कोऑपरेट करा त्यांना पण, आपलेच आहेत सर्व. मस्तपैकी सापुतारा, वाव ब्युटिफुल पोशाव, beautiful, what a lovely place. पोशाव आयुष्यभर इतका कडक घाट आहे ना, तुम्ही ग्रीनरी बघू शकता, एकदम सुपर सुपर ग्रीनरी आहे, एकच नंबर, नेक्स्ट लेवल. आणि पोशाव आता आपण मेन हायवे सोडलेला आहे आणि आता आपण जाऊ राहिलो मोठ्या देवाकडे. पोशाव खतरनाक रस्ता आहे बघा, तुम्ही झाडी बघू शकता ना, साला इकडं वाघ बिग तर असतीलच असतील पोशाव, बिबट्यान तरशात किरकोळ असतील. झाडा पहा तुम्ही, झाडा पोशाव, बा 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 बा, रात्रीच्या अशी डायरेक्ट फाटूनच जाईल पोशाव, खतरनाक खतरनाक. हे बघा तुम्ही motha dev.
तर फायनली पोशाव आपण इथं आलोय बरं का. बडा देव म्हणजे मोठा देव सांगत आहे, आदिवासींचा सगळ्यात मोठा दैवत. आणि तुम्ही इथं गाड्यांची पार्किंग बघू शकता, त्याच्यावरतूनच समजेल मोठा देव काय चीज आहे. हॅलो गायज, तर फायनली आपण इथं पोहोचलोय बरं का मोठ्या देवाजवळ. आणि इथं तुम्ही पार्किंग वगैरे बघू शकता, ही पार्किंग आहे. आणि सकाळचे साडेदहा वाजले तर इथं गर्दी बघू शकता तुम्ही, सुपर. तर इथं काही भाविक वगैरे आले, त्यांना विचारूया. मराठी
डांगी डांगी आदिवासी.
डांगी आदिवासी, आम्ही पण आदिवासी आहेत. कुठून आले तुम्ही?
नाही એટલે ડાંગનું ડાંગનું કાલીબેલ.
हॅलो काका, मराठी कुठून आले तुम्ही?
मी पेठ.
तर चला पोशानं थोडंसं पुढे जाऊया, तुम्हाला मी दाखवतो. इकडे आपले रायडर भाऊ आहेत, त्यांना आपण डायरेक्ट येवल्याची माणसं आणले तिथे, येवल्याची डायरेक्ट सुपर. आणि मयुरेश्वर, चलो मयुरेश्वरा. तर इथून हा रस्ता जातोय, बघूया इकडे हे दादा वगैरे आहेत, बघू राहिले, त्यांना थोडंसं विचारूया. मराठी कुठून आले तुम्ही?
हम्म. अर्जुन सागर.
कुठून?
अर्जुन सागर.
कुठं आले हे?
महाराष्ट्रामध्ये.
हा पण तालुका जिल्हा वगैरे काही.
कळवणमध्ये.
चला. आणि इकडे ही आपली फलटण वगैरे आहे मस्त. गबाले भाई रेल स्टार हरसुलचे फेमस. आणि इकडे मयुरेश्वर वगैरे आहे सर्वजण. नाशिककर, आम्ही नाशिक लावून आलोय पोशानो, तुम्हाला सांगायचं विसरलो बरं का. तर इकडे बघू शकता हे दुकान वगैरे आहेत, नारळ आहेत इथं बघू शकता तुम्ही. आणि इकडे पण पार्किंग आहे. इकडे शुद्ध गावठी काकड्या आहेत, त्या पण तुम्हाला मी दाखवतो पोशाहो. सुपर वाळका, आणि गावठी काकड्यांना वाळका म्हणतात बरं का, वाळका. आता त्यांना विचारू त्यांच्या इकडे काय म्हणतात. नमस्कार काका, काय याला म्हणतात?
नमस्कार. याला काकडी म्हणतात.
काकडी पण गाव म्हणजे गावठी नाव असेल ना काहीतरी.
आमच्याकडे वाळका सांगा.
आमच्या इकडे वाळका सांगते, वाळकं.
याला आजच नव्याण्णव म्हणून काकडी म्हणतात.
हा
हे खायला गावठी टाईप लागते.
गावठी टाईप.
हे देवस्थान जागृत असल्यामुळे या देवस्थानावर सदैव गर्दी असते.
हा हा
फक्त श्रावण महिन्यात पाय पण येतात, बाकी बाराही महिने इथं गर्दी चालू असते.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो हे जे काका होते यांनी पण आपल्याला माहिती दिली. ते बोलले की एनी टाईम गर्दी असते, हे जागृत देवस्थान असल्यामुळे सात जे आठवड्याचे वार आहेत प्रत्येक दिवशी, फक्त श्रावण सोमवार जो असतो त्याच्यामध्ये थोडंसं स्लॅश असतं, नाहीतर एनी टाईम गर्दी असते. चला thank you काका माहिती दिल्याबद्दल एकदम धन्यवाद. तर मित्रांनो थोडंसं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. इथं चप्पल बूट वगैरे काढले, इथं मस्तपैकी पाय धुवायला आहे, इथं बघू शकता तुम्ही. आता उन्हाळ्यामध्ये बहुतेक तुम्ही व्हिडिओ बघितले असणार, तर उन्हाळ्यामध्ये इथं पाणी नसतं, म्हणजे असतं पण म्हणजे नाहीच्या याच्यानेच. आणि इकडं पूर्ण डोंगर वगैरे आहे, झाडे वगैरे तुम्ही बघू शकता. सुपर पैशाव एक नंबर.
देवस्थानच्या आजूबाजूचा परिसर, उंच उंच डोंगर, घनदाट जंगल हे सर्व बघून मन भरून जाईल. स्फटिकाप्रमाणे स्वच्छ पाणी असणाऱ्या या नदीमध्ये क्षणभर डुबकी मारण्याचा मोह तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही.
मावशी बरं आहे का?
बरं.
कुठून आले तुम्ही?
मागे तुंगीने.
मांगी तुंगी. बापरे, इतक्या लांबून.
हां.
म्हणजे पोशांनो मी पण मांगी तुंगी एक्सप्लोअर केलं तर तुम्ही बघितलं असेल. तर ह्या ज्या मावशी आहेत आणि हे काका आहेत, हे आलेत मांगी तुंगी लावून. जबरदस्त, खूप लांब आहे ते आणि छान आहे बरं का मांगी तुंगी. मी एक्सप्लोअर केलं, खूप छान छान छान, एकदम मस्त. हा तुम्ही पण घेतलं ना, तुमचा पण येणार ब्लॉग मध्ये.
तुम्ही कुठले?
मी हर्सुलचा आहे, हर्सुल.
हाय बावला दरी घेत ना.
पेठचे का? ठीक आहे, लवकर लवकर कोंबडा भाजा मस्तपैकी.
आम्ही पेटला नाही होतो, आम्ही आत होतो.
अच्छा अच्छा, साल्हेर. अच्छा अच्छा अच्छा. तर बोशांनो आपण पण थोडेसे शूज वगैरे रिमूव्ह करू. आपला तर लय मोठा आहे, ते सर्व रिमूव्ह करू आणि दर्शनाला जाऊ इकडं. हाय
कोणता युट्यूब?
युट्यूब रायडर बासष्ट अडुसष्ट म्हणून आहे, तुमचा पण व्हिडिओ येईल.
हा का?
मग
तुमचा पाहिजे.
बासष्ट अडुसष्ट रायडर बासष्ट अडुसष्ट. चलो चलो चलो, कमॉन बॉयज, let's go.
जय आदिवासी,
जय आदिवासी, जोहार बशाव. चलो
चला चला चला.
तर बशाव आपली पब्लिक मस्तपैकी निघाले दर्शनाला आणि इथे ऑटोमॅटिक पाय धुतले जातात. हे बघा एकदम सुपर बशाव. पैसे बिशे आहेत, कुणी हात नका लावू बरं का, कार्ट्या हो आले बिले तुम्ही तर, नाही तर डायरेक्ट पैसे उचलायच्या मागे लागसाल. पैसे वगैरे आहेत याच्यामध्ये टाकलेत लोकांनी श्रद्धेने. आणि पाणी बघा एकदम स्वच्छ पोशाव. हे बघा, हे बघा एकदम क्वालिटी पाणी आहे, एकदम स्वच्छ. म्हणजे डोंगरातून वाहणार पाणी आहे, त्याच्यामुळे एकदम अतिशय स्वच्छ असं. आता नाशिकला म्हटलं तर डायरेक्ट प्रदूषणचं आपलं कारखान्यांचं वगैरे पाणी तिथं कंपन्यांचं, पण इथे एकदम रिअल पैसा सुपर सुपर सुपरा. ए बाबा चिकन झाला रे.
गँग आंघोळी करणार आहे.
हे लय भारी नाही उड्या मारा, किती मजा आहे. तर पोशाव आता आपण लावलेला आहे सेल्फी स्टिक, कचकीला कचका व्ह्यू तुमच्यासाठी पोशाव, एक नंबर. सगळेजण येऊ राहिले आता आणि मस्त व्ह्यू आहे बरं का. पाठीमागं पाणी, मला तर असं वाटू राहिले मस्त ते कपडे काढावे डायरेक्ट सुरुड्या वगैरे माराव्या. सुपर पोशाव. इकडे भाविकांची गर्दी तुम्ही बघू शकता, मस्त एकदम. आले काय मग अशी काय आवाजच नाही आला.
सटाणा. चाल सटाणा साल्हेर.
सटाणा, साल्हेर सटाणा. अरे बापरे, किती किलोमीटर असेल?
जवळजवळ वीस ते पस्तीस किलोमीटर.
अच्छा, आणि किती किती वर्षांनी, म्हणजे किती वर्ष झाले तुम्ही इथे येत आहे?
आणि हे अजून जवळजवळ पंचावन्न साठ. दरवर्षी येतो आहे.
दरवर्षी, म्हणजे एक वर्ष झाले का तुम्ही येतातच नेहमीच?
दरवर्षी.
अच्छा, चांगलं वाटलं बरं का, आम्ही पण आलो, तुम्ही पण आम्हाला भेटले, छान वाटलं मस्त.
I D काय?
I D rider बासष्ट अडुसष्ट आहे, यूट्यूबला येईल आता एक दोन दिवसांनी. तुम्ही सर्च केलं ना हा ब्लॉग येऊन जाईल.
मोठा देव जरी तुम्ही सर्च केले ना तरी हा येऊन जाईल ब्लॉग.
धर बाय तांदूळ. चला पाय पडणार तर पाय पडणार.
तर पोशाव तुम्ही इथं बघू शकता, गणपतीची मूर्ती आहे, इथं ईश्वर पिंड आहे, नंदी वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता थोडंसं पावसाचं वातावरण असल्या कारणाने इथे जी हे जी चालण्याची वाट आहे ही स्लिपरी झाली आहे. तर इथं पकडण्यासाठी हे बॅरिकॅडेट्स आहेत, तर शक्यतो ह्या बॅरिकॅडेट्सला पकडा, कारण हे पूर्ण स्लिपरी आहे. थोडीशी काळजी घ्या पोशाव, नाही तर डायरेक्ट तुमचा नारळ फुटून जायचा इथं. हे बघा एकदम हे बॅरिकॅडेट्स आहेत त्याच्यासाठीच आहे, याला पकडा मस्तपैकी आणि चाला. हे बघा एकदम स्लिपरी झाले आणि मासे बिशे पण आहेत एकदम जबरदस्त पोशाव. हे बघा, हे अरे किती मासे आहेत ते. तर पोशाव चला आपण आता दर्शनाला लाईन लावूया मस्तपैकी. थोडीशी गर्दी होती म्हणून आम्ही थांबून राहिलो होतो. इकडे पब्लिक वगैरे आहे मस्तपैकी. चलो अरे भाऊ लसाड एन्जॉय करो चलो. हे बघा इकडे दर्शनाला आहे, तुम्ही बघू शकता. सुपर पोशाव. कोंबडे बिंबडे आणलेत लोकांनी एकदम मोठे मोठे, म्हणजे जसा नवस असेल तसं बरं का. चलो लसाड गो, नवस घेता तो खराच होतो. तर इकडे तुम्ही गर्दी बघू शकता पोरांनो, जबरदस्त अशी गर्दी. जितका लवकर जोराचा घंटा वाजला तितका लवकर नवस पुरा होतो, देवाला लवकर ऐकलेलं जातं ते. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, खूप मोठी लाईन लागली. मावशी बरं आहे का? मावशी लाजून राहिले. बरं आहे म्हणून तर मावशी आल्या इथपर्यंत. इकडे पण आहेत नवसावाले सर्व काही. हे बघा तुम्ही कुठून आले तुम्ही?
आम्ही विजयपूरवरून.
विजयपूर.
हां, साक्री तालुक्यात.
कुठं आले हे? साक्री तालुका, अहमदनगर.
नाही, इकडे धुळे, धुळे जिल्हा.
इकडे का? धुळे, धुळे, हा धुळे धुळे धुळे. तर हे धुळ्याला होऊन आले स्पेशल पोरांनो, बघू शकता. मित्रांनो तुम्हाला माहिती असेल आदिवासी हा निसर्गपूजक आहे. तर तुम्ही इथं बघू शकता हे जे देवस्थान आहे एकदम निसर्गाच्या कुशीमध्ये आहे, एकदम जबरदस्त पोशाव हो. आणि पूर्ण झाडी वगैरे तुम्हाला मी दाखवली आणि येताना पण बघितलं असेल तुम्ही. Super super. तर आदिवासींची जी श्रद्धा असते ते पूर्ण निसर्गावरती अवलंबून असते, नॅचरल प्रकृतीपूजक आहे आदिवासी. तर तुम्ही बघू शकता हे इथं फक्त हे शिळा आहेत, शिळा आहेत आणि त्या ते हे देवस्थान आहे, पण जागृत देवस्थान असं हे आहे मुलांनो, जबरदस्त एकच नंबर. तर पोशाव आता आपण इथं लाईनीमध्ये आहेत, गर्दी बघू शकता तुम्ही, जबरदस्त गर्दी.
नारळ तिथं फोडायला जाऊ गं. ती खाला जाणार.
थोडी शर्ट सडवायला भाऊ एक एक जण धरा ना तुम्ही आणि पाय पडा डोका टेकीत मस्त मागा.
थोडंसं तिकडे जाऊ का मी? हम्म आणि ह्या मावशी आहेत ना आता.
पाय पडून घे चांगला.
कोंबडी हा
देऊ गगनी डुले
देऊ मंदिरात देऊ गगनी डुले, देऊ गगनी डुले.
हनुमान देव मंदिरात देऊ गगनी डुले.
हे पोशाव नाथ खुळा जळगाव धुळा. आता आम्ही हातपाय वगैरे धुतले, दर्शन वगैरे घेतलं आणि ही आपली फलटण. आता आपण सीधा लगाय सापुतारा.
नाद करते का भाऊ? लय गरम लागू राहिला, लय चटक बसू राहिले यार, पुन्हा जमलं.
आणि हे आपले रेल स्टार हरेभाऊ गवाले यांच्यासोबत आपण आलो होतो. इकडे मयुरेश्वर वगैरे आहे, फोटो काढण्यात दंग आहे ते.
आता आता मस्त रील बिल बनवू, साप सापुताराला जाऊन मस्त शिक्षा पाडव नाही का.
आणि पोशाव आयुष्यपत येताना ना जसा तुम्ही घाट उतरला एकदा सापुताऱ्याचा, अशी निघाटली झाडं आहेत ना बाबा बा, साग तर आयुष्यात नव्हतं पाय, डायरेक्ट कमरेपेक्षा मोठलं, एक हाताने वंगाट आहे नव्हतं एवढं मोठलं साग, डायरेक्ट उच कचकिडा कचका. तुम्हाला आता दाखवतोच मी. आता पक्का दमलोय आम्ही मस्तपैकी. आता जाव काहीतरी खाव मग कल्टी मारू. सापुतारा तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवू. चलो let's go. अच्छा अच्छा. तर मित्रांनो आपण मोठा देवाला आलो होतो, तर आपले हे फॉलोअर भेटले बरं का. ते म्हटले की मी तुमचा व्हिडिओ म्हणजे रेग्युलर बघतो, त्यांनी मला लगेच ओळखलं.
हो.
तर पोशाव त्यांना समाज में इज्जत द्या मस्तपैकी. किती वर्ष झाले तुम्ही इथे येत आहे?
अ, इथं मला आता दहा एक वर्ष झाली.
दहा वर्ष. म्हणजे हे जागृत देवस्थान असल्यामुळे पोशाव एकदम एकदा तुम्ही येणार, तुम्ही तुम्ही काय नवस वगैरे बोलणार, तो जर पूर्ण झाला तर तुम्ही टू बी कंटिन्यू इथे येत राहणार. सुपर सुपर असं लोकेशन आहे, तुम्ही आता बघितलं. चला आता मस्तपैकी तुम्हाला इकडे घेऊन जातो, थोडंसं स्पिरिच्युअल तुम्हाला दाखवतो. सुपर, दरवर्षी येतात ते.
मित्रा तुझे पण बघतोय बरं का.
हा आणि हे हरे भाऊ गबाले वगैरे
हा.
युट्यूबवर. चला छान वाटलं बरं का तुम्हाला, एकदम मस्त पैकी, एकदम छान वाटलं, एकदम एकदम मस्त पैकी.
आज लाईव्ह पाहायला भेटलं, लय मस्त वाटलं बरं का.
तर पोरांनो थोडंसं तुम्हाला मी इकडचा व्ह्यू दाखवतो. चलो let's go, enjoy करो.
ऑर्डर
हा हरिभाऊ, हरिभाऊ आदिवासी मोटो ब्लॉगर रायडर बासष्ट अडुसष्ट पोशा बाय.
पोशाव पोशाव ना
तर पोशानो हा पण आपला एक फॉलोअर भेटला.
अरुण
तर हा आर वन फाय छान वाटतं बरं का, तुम्ही असे भेटतात, समाज में इज्जत आहे. म्हणजे आपण इकडे डायरेक्ट डोंगऱ्या देवाकडे पण आलोय. मी हर्सुलचा आहे, हर्सुल बरडावाडा हेड हर्सुल.
थेट हर्सुल ना.
तर थोडंसं मी तुम्हाला इकडे दाखवतो. तर हे ते जागरूक देवस्थान, आता आपण इतक्यात त्याचं दर्शन वगैरे करून आलो. तर इथं बघू शकता हे पूर्ण असं एक नदी आहे, ही नदी, आणि नदीच्या काठी हे वातावरण आता एकदम सुपर सुपर पोषक आहे बघा, एकदम मस्तपैकी. तर आपण तिकडनं आलो होतो आणि असं दर्शन वगैरे केलं. आता तुमचा नवस वगैरे तुम्ही कंप्लीट केल्यानंतर ते तुम्ही दोन पाय आणले असतात, चार पाय म्हणजे बोकड असेल, मुर्गा असेल, तर ते इथं असं तुम्ही अर्पण करू शकता, त्याला या जंगलामध्ये सोडू शकता. असं नाही का तुम्ही त्याला इथं माराच. आणि बाकी ठिकाणी कसं कापतात वगैरे, तर इथं तशी पद्धत नाही आहे. एकदम मस्तपैकी एकदम डिफरंट पद्धत आहे. म्हणून हे जे देवस्थान आहे ना एकदम सुपर पोषा होऊन जात आहे. तर हीच ती नदी, इकडे तुमचा जो नवस असतो तर इकडे हे स्वयंपाक वगैरे बनवून जेवण करायचं मस्तपैकी आणि कल्टी मारायची. मी थोडंसं तुम्हाला दाखवतो वॉक राऊंड. चलो let's go.
येथील नवस फेडण्याची पद्धत खूप वेगळी आहे. श्रद्धाळूंचा कोंबडा किंवा बकऱ्याचा नवस असेल तर देवाला दाखवून इथेच निसर्गाच्या सान्निध्यात जेवण बनवून नैवेद्य खातात. यासोबत नारळ, धान्याचा नवस पण देवाला केला जातो.
तर मित्रांनो हे सागाचं झाड आहे, तुम्ही बघू शकता. आणि साईज पण तुम्हाला सांगितलं एकदम जबरदस्त उंच उंच झाडं आहेत. तर आमच्या इकडं आता नाहीच्या बरोबरच आहेत सागाची झाडं. तर हे पूर्ण सागाची झाडं आहेत, तिथं बघू शकता तुम्ही, आणि खूप मोठी मोठी आहेत हे बघा, सुपर. आणि तुमचा नवस वगैरे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही बघू शकता स्वयंपाक वगैरे करायचा, मस्तपैकी जेवण वगैरे करतात आणि इथून निघून जातात. कुठून आले तुम्ही?
नागझिरी बंधारपाडा,
नागझिरी बंदरवाडा. कुठलं म्हणजे जिल्हा?
साक्री तालुका.
साक्री तालुका, धुळ्यामध्ये.
हा,
अच्छा अच्छा, म्हणजे खूप लांबून इथं लोक येतात. अं, किती वर्ष झाले तर तुम्ही येत आहे?
आम्ही पूर्वीपासून येतो ना.
तरी किती वर्ष झाले असतील?
झाले दहा बारा वर्ष.
दहा बारा वर्ष. म्हणजे इथं येणारी जी लोक, आता कुठेतरी सोशल मीडिया आलं तेव्हा हे जे देवस्थान आहे आता सोशल मीडियामुळे थोडंसं बाहेर म्हणजे लोकांना माहिती झालं, परंतु पहिलेपासून हे होतं, बरं आहे की नाही? पण आता कुठेतरी नावारूपास यायला लागलं आहे. चलो thank you. तर इथं बघू शकता खूप लोक आहेत इथं, स्वयंपाक वगैरे करतात, जेवण वगैरे करायचं, नवस वगैरे कंप्लीट झालं आहे. मावशी कुठून आले तुम्ही?
आम्ही
साक्री तालुका. अच्छा, म्हणजे जास्तीत जास्त तिकडचे आहे धुळा वगैरे. हे बघा, बघू शकता तुम्ही, स्वयंपाक वगैरे चाललाय. छान छान. हे बघा इकडे पण छान आहे वातावरण वगैरे. तर नक्की पोरांनो व्हिजिट करा इथं. हॅलो हॅलो हॅलो, कुठून आले बाबा?
अहिंतवाडी,
साहिवंतवाडी. कुठं आले हे?
दिंडोरी तालुका, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. अच्छा अच्छा, म्हणजे हे थोडेसे आपल्या इकडचेच गाव पातळीवरचेच आहेत, पेठ हरसूल तिकडचे त्या साईडचे. तुम्ही कुठून आले?
आम्ही चिचोऱ्याहून आलो.
कुठं आले हे?
आबना.
अभोना. अभोना म्हणजे अच्छा अच्छा, कळवण तालुका.
कळवण तालुका. कळवण तालुका.
अभोना नाव माहीत आहे. आम्ही पण तिकडे हरसूल वगैरे पेठ त्या साईडचे आहेत, आदिवासीच आहे आम्ही पण. म्हटलं यूट्यूबला वगैरे बघून आलो. एक कळवणचा पण माझ्यासोबत रायडर आहे, त्याला म्हटलं चल, म्हटलं जाऊ म्हटलं डोंगरादेव बघायला. पहिल्यांदाच आमचा चक्कर आहे आता. चला thank, चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. सुपर. हे तुमचे आहेत का? बरं, थोडासा वशिला लावतो, त्यांना पण ब्लॉगमध्ये घेतो. तर हे आबुण्याचेच आहेत सर्वजण. किती वाजता आले ते तुम्ही? दहा वाजता सकाळी. अच्छा, तुमचा ब्लॉग येईल बरं का, दोन चार दिवसामध्ये येईल. रायडर बासष्ट अडुसष्ट म्हणून यूट्यूब चॅनल आहे, किंवा सर्च जरी केला ना डोंगऱ्या देव, एक दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ येऊन जाईल. तर हे बघा इकडे पण आहेत, म्हणजे खूप लोक आहेत जबरदस्त. पलीकडे पण आहेत आणि पूर्ण हे जंगल आहे पोशाव. आदिवासी म्हणजे काय, प्रकृती पूजक, तुम्ही बघू शकता इथं त्यांचं हे देवस्थान एकदम वेगळे आहेत. सुपर सुपर पोशाव. चलो let's go, enjoy करा. माझं नाव घ्यायचं आहे रायडर बासष्ट अडुसष्ट, दहा पर्सेंट डिस्काउंट तुम्हाला दिलं तर ठीक, नाही तर इज्जतीचा पंचनामा पोशाव. यूट्यूबला सर्च करा. तर पोशाव खरं आपला आदिवासी माणूस जो आहे ना एकदम प्रेमळ आहे. माणुसकी माणुसकीचा जर तुम्ही प्रेमळ जरा बघायचा असेल ना तर आदिवासी माणसांना भेटा, जगात भारी आदिवासी. चलो let's go पोशाव, एंजॉय करो. सीधा लगाएंगे अभी सापुतारा, वहाँ एंजॉय करेंगे और वहाँ से लगाएंगे नाशिक. चलो टाटा बाय, सी you soon. तर पोशाव आता आपण इथं आलो होतो एक्सप्लोअर करायला आणि हे आपले फॉलोअर्स भेटले मस्तपैकी. त्यांना समाज में फुल इज्जत द्या. ब्लॉगमध्ये आलेत इकडे, डायरेक्ट ते पिकअप घेऊनच आलेत, एकदम कचकीला कचका पिकअप लवर. हे बघा ते दादा वगैरे सर्व ब्लॉगमध्ये येणार, तुम्ही पण हा थोडासा प्रेम द्या, कमेंट वगैरे चांगल्या करा. सो let's go पोशाव, आता सीधा लगाएंगे नाशिक. चलो एन्जॉय करो. तर पोशाव ही जी काकडी तुम्ही बघताय जंगलातली आहे बरं का, तुम्हाला मी अगोदर दाखवली होती. त्याचा कलर पण येलो कलर आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा जो मसाला आहे पूर्ण गुजरात मॅनमेड आहे, मॅनमेडच ना, artificial, homemade homemade super super quality.
homemade homemade. हे बाबा बाबांचा homemade आहे.
पोशाव थोडी टेस्ट करून बघू आपण. सुपर सुपर पोशाव, चलो एन्जॉय करू या खायला काकडी.
सर, काकडी कशी लागली?
एकच नंबर बाबा, क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
सर, तुम्हाला?
क्वांटिटी कमी.
एक नंबर. फक्त गावठी नव्हती,
आमचं झाले ना.
गावठी होती.
गावठी नव्हती, फक्त दिसायला गावठी आहे.
अरे गावठी आहे ते. गोड्यावर बसतो का?
हॅलो पोशाव, तो फायनली आम्ही आता आलो इथं सापुतारा. तिकडे बाईक वगैरे पार्क केले आणि आता थोडासा एक्सप्लोर करूया आपला सापुतारा बरं का. सुपर लोकेशन आहे. नाशिक टू गुजरात तुम्हाला यावं लागेल, गुजरातमध्ये आहे बरं का, पण आपल्या आहे नाशिक बॉर्डरवरतीच, म्हणजे महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती. चलो let's go enjoy करो. इकडे भरपूर आहे बघा गाड्या बिड्या, मोटरसायकली सायकली वगैरे आहेत. फ्रीमध्ये नाही बरं का, पैसे घा ले लेके आने का और राईड करने का. तसं यांना वशिला बिशिला लावतील बा, तसं मी ब्लॉगमध्ये घेतोय. माझं नाव घ्यायचं आहे रायडर बासष्ट अडुसष्ट, दहा पर्सेंट डिस्काउंट तुम्हाला दिलं तर ठीक, नाहीतर इज्जतीचा पंचनामा पोशाव. तर पोशाव जी सापुताऱ्याची ब्युटी आहे ना ती बघून आता आम्हाला पण सेल्फी काढण्याचा मोह झाला आहे. तर आम्ही आता जातोय सेल्फी पॉईंटकडे. एकदम सुपर पोशाव. चलो let's go enjoy करो. आणि इकडे अरे बापरे तारपा पण आहे, म्हणजे आदिवासी संस्कृती. आता आपण जाऊन आलो ना तसं इकडे पण आदिवासी संस्कृतीचं दर्शन पण तुम्हाला देतो करून पोशाव, एकदम सुपर. चलो तर पोशाव हे आपल्या संस्कृतीच्या नावावर बरं का, आपली संस्कृती जपली पाहिजे. जोहार, जय आदिवासी पोशाव. सुपर पोशाव, सुपर आदिवासी संस्कृतीचं आपल्या दर्शन घडलं पोशाव. तारपा नृत्य जबरदस्त, एक नंबर. इकडे इकडे सुलुलुलू. तर पोशाव आता एकदम सुलुलुलू आपला खाना आलेला आहे, तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी दादा सर्व करू राहिला. सुपर कचकन एवढ्या लांब. सुपर सुपर पोशाव. मयुरेश, स्मेल येऊ राहिला का तुला? जास्तच. आणि सध्या भूक पण लागली आपल्याला. सुपर पोशाव. तर एकदम चटपटीत खाना आलेला आहे पोशाव, खाऊ आणि एकदम कलटे मारू. चलो let's go enjoy करू. सब्र का फल मिठा होता है पोशाव, तसंच आहे.
टेस्टी आहे सबर का फल.
सुपर सुपर. आपले मयुरेश इकडे गबाले साहेब कसं वाटू राहिले गबाले साहेब?
लय भूक लागले आता, काहीच मी काहीच बोलणार शकणार
अरे एकदम तुटून पड डायरेक्ट, एकदम गर्दा उडून टाक, भुरळा कांदाच खाऊन टाक पटापट, कच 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 कच.
आता मी काहीच बोलू शकणार.
चलो भविष्य आपली पण प्लेट आहे मस्तपैकी, एन्जॉय करूया फूड.
मित्रांनो, अशाच भन्नाट बाईक राईड्स आणि निसर्ग सफरींसाठी रायडर बासष्ट अडुसष्ट म्हणजे तुमच्या पोशाभाईला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे पुढचा ब्लॉग चुकणार नाही. मी लवकरच परत येईन एका नवीन ट्रिपसह, नवीन अनुभवांसह. तोपर्यंत हेल्मेट घाला, सेफ राईड करा आणि निसर्गावर प्रेम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.